तू बाप तूच बंधू तू.
आग्रहाचे निमंत्रण. गणेश उत्सवानिमित्त इंडियन आर्मी ग्रुप रवळगाव आयोजित भव्य दिव्य सुश्राव्य कीर्तन सोहळा शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सात वाजता सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण विशाल महाराज खोले यांचे जाहीर हरिकीर्तन जाहीर हरिकीर्तन. तरी रवळगाव आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या कीर्तन सोहळ्याचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. निमंत्रक इंडियन आर्मी ग्रुप रवळगाव. महाप्रसाद शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार ते सात वाजेपर्यंत. कार्यक्रमाचे ठिकाण खंडोबा मंदिर रवळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
एक टाळी वाजवा, एक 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 एक.
जय हो.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.